तर मित्रांनो नमस्कार, Gaurav Pawar Satarkar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर स्वागत आहे. तर आपल्याला सर्वांना माहिती आहे की उद्या 9 तारखेला भव्य असं श्रीनाथ केसरी मैदान पार पडतंय. ते म्हणजे प्रथम क्रमांक आहे फॉर्च्युनरचं मैदान मित्रांनो. आणि आपल्यासोबत सुप्रसिद्ध गाडा मालक पृथ्वीदादा खुटवड आहेत आणि नुकतेच नवीन राजाचे मालक पैलवान दादा पण आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज तुम्ही या मैदानात फाटी बघायला आलात, पहिल्यांदा कसं वाटतं हे मैदान पहिल्यांदा सांगा.
म्हणजे जे भगवा आपल्या हिंदुत्वाचा, म्हणजे आपण इतकी पॉझिटिव्हिटी आहे ना मैदानात.
हां
म्हणजे मी आत्ता तेच बोललो की आमच्या चर्चा चाललेली की आज आमच्या म्हणजे बैलांना पार्टिसिपेट करणे हे असल्या मैदानात की नशीब आहे, नशीब आमचं सुद्धा ना भूतो ना भविष्य असं नियोजन आणि इतकी पॉझिटिव्ह एनर्जी आहे ना इथं.
हां हां बरोबर बरोबर.
म्हणजे लगेच असं आपण म्हणतो ना लाईट्स वगैरे सगळेच, म्हणजे खूप भारी वाटतंय. म्हणजे क्रिकेटचंच दुसरं मैदान खरं सांगायचं म्हणजे.
आणि एकंदरीत सर्वसामान्यांसाठी दादांनी खूप सारं केले, कारण आता फॉर्च्युनरचं मैदान आहे आणि दादांनी एक नवीनच म्हणजे आदत दुसरा हे मैदान ठेवलं आहे, हे तुम्हाला कसं वाटतं एकंदरीत?
म्हणजे खरं सांगायचं म्हणजे जे आदत दुशात जे पळतात ना त्यांना ही मोठी बैल कधीच नाही भेटत.
हां
मोठी जी ओपनची बैल आहेत ना ते कधीच नाही भेटत.
बरोबर. हां हां
पण आज ओपनवाल्यांना आहे ना आदत आणि दुसऱ्यावाल्यांना फोन करायची वेळ आली की आम्हाला बैल द्या, आम्हाला बैल द्या.
बरोबर, नक्कीच. एक हां
म्हणजे हे खरंच दादांमुळे आज ह्या गोरगरीब जी गोरगरिबांची बैल आहेत ना त्यांना आज ही मोठ्या मोठ्या बैलांच्यात पळायला भेटते.
बरोबर, नक्कीच. आता आज तुम्ही फाटीचं विश्लेषण करायला बघितले, फाटी कशी वाटते पळायला काय?
फाटी चांगली आहे. थोडंसं मला थोडं निकाला पुढे आहे ना एक 100-150 फूट थोडंसं अजून मला वाटतं की तिथं निघलं नसणार आहे, थोडी तासं टाकायला लागणार आहेत.
हां बरं. हां बरं. आता आपल्या आता भरपूर म्हणजे नंदीचं तुम्ही नियोजन पण करताय, आता आपला बैजा सुद्धा पळतोय, तर कसं असणार नियोजन उद्याचं काय?
उद्या सगळे 4 गाड्या आहेत आमच्या, चारही गाड्या टॉप नियोजनात आहे.
बरं, टॉपचं नियोजन आहे. आणि आता शाकीरबाईंनी पण सांगितलं होतं की राजाचं नियोजन तुमच्या हस्ते झालंय नियोजन थोडक्यात.
मी म्हणलं ते आमचे मेवणे आहेत,
हां हां
एवढंच मैदान मी नियोजन, तुम्ही कोणी लक्ष घालायचं नाही.
हां
अजून पण त्यांना माहीत नाही पैरा कोणी काय, शाकीरला पण माहीत नाही.
बरं. हां हां
हे मैदान मी नियोजन करणार म्हणलं, इथून पुढे मी परत नियोजन पण नाही करणार म्हणलं, एवढंच मैदान करणार फक्त म्हणलं.
बरोबर. एक प्रसिद्ध गाडा मालक म्हणून तुमची ख्याती आहे. तुम्ही अजून कोणत्या कोणत्या नंदींचं म्हणजे आता नियोजन कसं केलं काय?
नियोजन म्हणजे आता काय, बैजा आहे तो आपला घरचा आहे. मी आता करार केलाय किसनाचा, तो पण घरचा आहे आपल्या.
हां हां बरं बरं.
नियोजन म्हणजे असं काय नाही, एक प्रभू एक मधून घेतलाय आता दैवत आणि शाकीरमध्ये दोघांमध्ये ते एक, असे 4 गाड्या आहेत आपल्या.
हां हां
असं नियोजन कोणाचं नाही, आपल्या घरच्या गाड्यांचं.
नाही. आणि नवीन खरेदी किसना आता तुमची झाली आहे, तर काय सांगा किसनाची खासियत आणि काय बघून घेतलं किसनाला?
किसना म्हणजे मी बैजानी नागठाण्याला एक केला तेव्हा किसनानी 3 केला, म्हणजे असं म्हणजे बाईच्या बरोबरच तो उतरायचा.
बर. हां हां हां
आणि झऱ्यात त्या दिवशी ना त्यांनी चांगल्या गाड्या सेमीला मारल्या.
हां. बर.
जलवाची गाडी होती डाव्या बाजूला, पलीकडं द्वारलीचा हरणे होता आणि तिथून किसनानी एक टांगेनी सेमी काढला.
हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
त्याच्यानंतर मी लेंगऱ्याला पाहिलं, शिखराबरोबर पाळला, तिथं सुट्टा त्यांनी एक केला.
हां हां हां. बर.
तिथून जे मनात भरला, मी खरं तो विकत मागितला कोण, पण तो झालं नाही.
हां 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 हां.
पण आता म्हणलं चला ठीक आहे, अशी वस्तू पण तरी मोठी मोठी दत्त जयंती आली आमच्या इथं वडकीचं मैदान आहे, पुसेगावचं आहे.
बरोबर. हां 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 हां
म्हणलं ठीक आहे करा तर करा. ते म्हणत होते की तसंच तुमचं दादा नाव लावू, म्हणलं तसं नको, काय ना काय फुल ना फुलाची पाकळी मी तुम्हाला देतो.
हां. बरोबर. आता चंद्रहार दादांचा एकच प्रत्येक मैदान घेण्यामागचा हेतू आहे की गोवंश संवर्धन, आणि तुमच्या दावणीला पण गोवंश तुम्ही वारंवार दाखवताय, अख्ख्या महाराष्ट्राला दाखवताय, भारताला दाखवताय की गायींचा सांभाळ झाला पाहिजे आणि तुमच्या दावणीला भरपूर असे खिलार वस्तू आहेत. काय सांगाल त्याबद्दल?
म्हणजे ही खरं आज पिंड झाली हे मैदान.
हां,
म्हणजे आज जर माणसाला फॉर्च्युनर भेटत असेल, उद्या हा प्रतिसाद एवढा आहे की माणूस पुढच्या वर्षी चंद्रहार दादा BMW Mercedes ठेवायला पण कमी नाही करणार.
बरोबर. हम्म, हम्म. हां,
आज गरीब माणूस काय म्हणन आज की आपण 2 खोंड तयार करू घरी, त्यासाठी गाया आणू, त्यासाठी हा बेस ही पिंडच आहे.
नक्कीच नक्कीच. हां हां, बरोबर. हां हां हां, बरोबर बरोबर.
आणि हे आपल्या प्रत्येकाच्या घरात एक खिलार गाय पाहिजे.
पाहिजेच नक्कीच मित्रांनो. आणि पृथ्वीदादांचं अक्षरशः सुंदर असा गोठा आहे, खिलार गायी त्यांच्या दावणीला सुद्धा आहेत. आता आपल्यासोबत पैलवान दादा सुद्धा आहेत. पहिल्यांदा आपलं हार्दिक स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आता नुकतीच तुमची नवीन खरेदी आहे, महाराष्ट्राभर तुमची पण चर्चा आहे, राजाची पण चर्चा आहेच. काय सांगाल, कसं असणार नियोजन?
राजाचं नियोजन चांगलंच आहे, ते उद्याच दिसन मैदानामध्ये सगळ्यांना.
हां, बरं. आता राजा ज्यावेळीपासून तुमच्या दावणीला आला आहे, तुम्हाला खूप सारे फोन्स वगैरे येत असतील, त्याचे फॅन्स फॉलोअर्स भरपूर आहेत.
हो बरोबर.
आता दादांनी सांगितलं की नियोजन केलंय, दादांचा आणि तुमचा संबंध जरा सांगा कसं असं काय?
दादाचे आमचे संबंध म्हणजे आमच्या वडिलांपासून त्यांच्या आजोबांचे म्हणजे घरातले संबंध असले का ते पहिल्यापासून.
बरोबर. हां हां,
हो, आमचे वडील पहिले होते आणि आमच्या वडिलांच्या वस्तात आप्पा उद्योगपती आप्पा दादा खुटवड होते.
बरं.
त्यांच्याबद्दल बोलायचं झालं आमच्याकडे शब्दच नाही, जेवढं बोलत तेवढं कमीच आहे त्यांच्याबद्दल.
आता राजा तुमच्या दावणीला आलाय, एकंदरीत म्हणजे कसं वाटतं आता शाकीरबाई आणि तुमचे संबंध झाले असतील चांगलेच, काय सांगा शाकीरबाईंबद्दल पण काय सांगा?
नाही, ते शाकीर आणि जाकीर दोन्ही पण भाऊ भाऊ आहेत ना, ते आपले लहान भावांसारखेच आहेत.
आता फाटी एकंदरीत तुम्ही बघताय, कसं वाटतात फाटी?
फाटीमध्ये आल्यामुळे मैदानात आम्ही गाडीतून उतरले उतरलेच पाहिले, एकदम प्रसन्न वाटलं का वाटतं.
बरोबर. आणि बरोबर नक्कीच मित्रांनो, आज पृथ्वीराज दादांना आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आले, दोघं पण गाडा मालक पहिल्यांदा चॅनलवर आले.
बेड एकदम पळायला बैला.
खूप साऱ्या शुभेच्छा दादा तुम्हाला आहेत मैदानासाठी या.
खूप खूप तुमच्या चॅनेलला पण शुभेच्छा आमच्याकडे.
नक्कीच नक्कीच तुमचे नंदी गुलाबात राहतील आणि बक्षीस घेऊन जातील ही तुम्हाला शुभेच्छा आहे. धन्यवाद दादा, धन्यवाद.